नमस्कार. दुर्गा. लेखक अनामिक, अभिवाचन अनुराधा कर्वे. भीती नाही वाटत तुला हे काम करताना? भीती तर जिवंत माणसाची वाटते ताई, मेलेला माणूस काय करणार? किती सहज बोलून गेली ती. कामानिमित्ताने जात असताना मला ती दिसली स्मशानात. नवल वाटलं, एक स्त्री इथे कशी काय करतेय? परतीच्या वाटेवर सुद्धा ती तिथेच दिसली. उत्सुकता वाढली म्हणून शेवटी मी थांबून आत गेले. शंकराच्या मूर्तीसमोर बसली होती ती निवांत. माझं येणं अपेक्षित नसावं तिला. थोडी दचकली. बरेच प्रश्न होते आम्हा दोघींच्याही डोळ्यात, पण तिला बहुधा काही सुचलं नसावं. मग मीच तिला विचारलं, तू इथे काय करतेय? कुणी जवळचं गेलं का? घरी सोडून देऊ का तुला? इथेच राहते मी ताई, हेच घर आहे आता माझं. जिथं जायचं तिथली वाट इथूनच तर जाते. स्वतःमध्येच हरवल्यासारखं बोलली ती. मला आणखी जाणून घ्यायचं होतं तिच्याबद्दल. पण तू इथे कशी आलीस? काय सांगू ताई, चार भिंती आणि छप्पर एकदा कोलमडलं की वाट फुटेल तिकडे निघावं लागतं. कुणी विचारपूस केली की किती आसुसून बोलावंसं वाटतं. शंकराची मूर्ती हिरवळ दिसली आणि विसावले. थकून डोळा लागला. जाग आली तेव्हा चारी बाजूनी स्मशान दिसलं. हादरूनच गेले मी. पण समोर म्हातारा म्हातारी उभे होते. दोघांनी मायेनं विचारपूस केली. हात धरून झोपडीत नेलं. गरम चहा पाजला, भाकर तुकडा दिला. भूक लागते तेव्हा भान नसतंय. कुठं खातो काय खातो काहीच महत्त्वाचं नसतं. बाहेर माणसं कोल्ह्या लांडग्यासारखी तोडतील लचके. इथंच राहा आमच्या सोबत, आमची लेक म्हणून राहा, असं म्हातारा म्हातारी म्हणले. मला भरून आलं. मरणाच्या ठिकाणी सुरक्षितता होती. अपुऱ्या भाकर तुकड्यातही मला घासातला घास द्यायची तयारी दाखवली त्यांनी. आधी प्रेत आलं की भीती वाटायची, मग हळूहळू भीती चेपली. नजरेला सवय झाली. जन्ममरण हातात नाही हे कळून चुकलं. जगणं महत्त्वाचं, मग ते कुठं का असेना. एकदा म्हातारा खूप आजारी पडला. मला जवळ बोलावून म्हणला, पोरी, घरदार असलेली माणसं मरतात तेव्हा लाजे काजेस तो चार लोक सोबत येतात, पण बेवारस माणूस मरतो ना तेव्हा त्याचं कोणीच नसतं. मग आपण त्याचं नातेवाईक व्हायचं. होशील ना? माझी मान आपसुकच हलली. म्हातारा गेला, पाठोपाठ म्हातारी पण गेली.
शंकराच्या सोबतीनं एक वेगळीच आराधना सुरू झाली. मरणाच्या ठिकाणी जगण्याचं तत्त्वज्ञान ऐकायला मिळत होतं. क्षणभर ती थांबली. आतून खूप बोलावंसं वाटत होतं तिला. मलाही तिनं थांबूच नये असं वाटत होतं. तिला बोलतं करत मी विचारलं, तू नेमकं काय करते? पोट कसं भरते? तुम्ही ज्याला दाहसंस्कार म्हणता त्याला मी मदत करते. लोक पैसे देतात मयताच्या नावानं पुण्य म्हणून. कोणी भली माणसं नंतर जुने कपडे शिधा आणून देतात. एकट्या जीवाला लागतंच किती. मी मान डोलावली नकळत. पण ज्यांचं कोणी नाही त्यांचं करून काहीच मिळत नसेल. ती खिन्न हसली. हा देण्या घेण्याचा व्यवहार जिवंत असेपर्यंत चालतो ताई. मी मरणाच्या दाराची साक्षीदार आहे. तिथं येतं ते कर्म, तुमचं पाप पुण्य. माणूस बेवारस नसतो, तो होत जातो. त्याची हजार कारणं, आपल्याला त्यात पडायचं नाही. प्रत्येक माणसाला अधिकार आहे मेल्यावर त्याचं नीट होण्याचा. मी तेच करते. गेलेली व्यक्ती माझी मागच्या जन्मीची भाऊ, बहीण, आई, वडील असतील असं समजून करते. मनाला समाधान मिळतं. ज्यांनी मला आधार दिला त्यांना दिलेला शब्द पाळता आला याचं सुख मिळतं. आणखीन काय हवं? पण तुला विषण्णता नाही येत? एकटेपणा, हुरहुर नाही वाटत? सुरुवातीला खूप वाटलं, पण याची साथ आहे ना. तिनं शंकराच्या मूर्तीकडे बोट दाखवून म्हटलं. आणि एक कळून चुकलं बघा, जगण्याची हिरवी कोवळीक जितकी सुंदर आहे ना, त्यापेक्षाही शाश्वत असतं गळून गेलेलं पिवळं पान. तिचा निरोप घेऊन मी पुढे निघाले. पण मनात आलं, किती विलक्षण तत्त्वज्ञान कळलं. हे तत्त्वज्ञान आलं तिच्या अनुभवातून आणि अनुभव आला तिच्या कामातून. केवढी हिंमत लागते हे काम करायला. ज्या दुर्गेच्या मी शोधात होते ती मला तिथेच सापडली होती.